आपण आता पाहणार आहोत रहिमतपूर नगरपालिका हद्दीमधील रहिमतपूर सातारा महामार्गावरील प्रसिद्ध सोन्या चहावाला हॉटेल पाठीमागे तीनशे मीटर अंतरावर असणारा developed residential collector N A plotting प्रकल्प. हा प्रकल्प प्रस्तावित रिंग रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर असून येथे आत्ता केलेली गुंतवणूक भविष्यात नक्कीच फायद्याची ठरणारी आहे. या प्रकल्पामध्ये बावीसशे स्क्वेअर फीट व तेवीसशे स्क्वेअर फीटचे एन ए प्लॉट्स सर्वसामान्य ग्राहकांना परवडतील अशाच किमतीत विक्रीस उपलब्ध आहेत. या प्रकल्पामध्ये मोजकेच प्लॉट्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा व त्वरित खरेदी खत, वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण प्लॉटची आखणी, रहिमतपूर नगरपालिकेच्या सर्व सोयीसुविधा, मुबलक पाणी पुरवठा, वीज कनेक्शन, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम, तीस फुटी अंतर्गत रस्ता, प्रत्येक प्लॉटला सिमेंट कंपाऊंड वॉल, प्रकल्पामध्ये भरपूर ओपन स्पेस व सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. येथे प्लॉट खरेदी करण्यासाठी तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज पुरवठा त्वरित उपलब्ध करून घेऊ शकता. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.